नमस्कार मित्रांनो, M P S C life या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एम पी एस सी राज्यसेवा असेल किंवा M P S C combine असेल, या दोन्ही परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि स्कोरिंग विषय म्हणजे इकॉनॉमी. पण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण इकॉनॉमिक्सचा अभ्यास करतो पण आपल्याला तो समजायला अवघड जातो. म्हणून काय होतं की तो विषय बोरिंग वाटायला लागतो आणि होतं तेच की बाबा की इकॉनॉमिक्स या विषयामध्ये स्कोअर कमी येणं. तर यावरती मी काही पाच टिप्स महत्वाच्या सांगणार आहे. जर का तुम्ही त्या पाच टिप्सला फॉलो केलं तर तुम्हाला इकॉनॉमिक्स हा विषय जो आहे तर तो आवडायला लागेल आणि त्या विषयामध्ये तुम्ही जास्तीत जास्त स्कोअर सुद्धा करू शकता. तर त्या पाच टिप्स कोणत्या? तर पहिली टिप्स म्हणजे इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना पहिला सिलेबस समजून घ्या, क्वेश्चन समजून घ्या. क्वेश्चन कोणते? तर आयोगाने आतापर्यंत जे काही पाठीमागे क्वेश्चन विचारून झालेले म्हणजेच पी वाय क्यू, तर ते समजून घ्या. जर का तुम्हाला सिलेबस आणि पी वाय क्यू समजलं तर नेमकं कळणार आहे अभ्यास कोणता करायचा. दुसरं म्हणजे की इकॉनॉमिक्स हा विषय असा विषय तर कन्सेप्ट पण आहे आणि स्टॅटिक पण आहे, म्हणजे दोन्ही पण आहे, कन्सेप्च्युअल पण आहे आणि स्टॅटिक सुद्धा आहे. तर स्टॅटिक समजून घेण्याच्या अगोदर महत्वाचा भर द्या तो म्हणजे कन्सेप्टवरती. कन्सेप्ट समजून घ्या म्हणजेच काय, जसं डिमांड, सप्लाय, इन्फ्लेशन ह्या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या समजून घ्या. पाठ करत बसू नका, फक्त समजून घेण्यावरती भर द्या. तिसरी टिप्स म्हणजे इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना तो करंटला रिलेट करा. म्हणजे जसं की समजा आरबीआयने रेपो रेट वाढवले तर रेपो रेट वाढवले तर त्याचा अभ्यास करा, नेमकं त्याचे परिणाम काय झाले, कमी झाले त्याचे कमी म्हणजे परिणाम कसे झाले, जास्त झाले त्याचे परिणाम कसे झाले, हे जर समजून घेतलं, याचा अभ्यास केला तर तुम्हाला इकॉनॉमिक्सचा जो काही स्टॅटिकचा भाग असतो तो तिथे कव्हर होतो. चौथी टिप्स म्हणजे की जास्तीत जास्त तुम्ही पी वाय क्यू सोडा, जास्तीत जास्त जेव्हा नोट्स आपण तयार करू तर त्यामध्ये चार्ट, फ्लो चार्टचा वापर करा. ही चौथी टिप्स. आणि पाचवी टिप्स म्हणजे की जास्तीत जास्त भर हा तुमचा रिव्हिजनला द्या, जे काही नोट्स आपण तयार करत असतो त्यावरती द्या. म्हणजेच काय की इकॉनॉमिक्सला जास्त डोक्यावर घेऊ घेत बसू नका. जे काही आपण केलेलं आहे, जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तेवढंच करा, जास्तीत जास्त तेच रिपिटेशन तुम्ही ठेवा तुमच्या अभ्यासामध्ये. ही पाचवी टिप्स. अशा काही पाच टिप्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या. जर का तुम्ही या पाच टिप्स फॉलो केलात तर इकॉनॉमिक्स हा विषय तुम्हाला आवडायला लागेल, सोपा जाईल आणि तुम्ही परीक्षेमध्ये त्या विषयामध्ये स्कोअर सुद्धा करू शकता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जे काही नवीन मित्र आहेत तर त्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा आणि तुम्हाला जर काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर का तुम्ही अजून आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे जे काही महत्त्वाचे अपडेट्स असतील, महत्त्वाचे व्हिडिओज असतील तर ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.